आणि आता मुंबईत लोकलने प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशासाठी अशी महत्त्वाची बातमी. मुंबईकरांची लाईफलाईन असलेली लोकल आपले दर वाढवण्याच्या तयारीत आहे. रेल्वेला होत असलेला तोटा भरून काढण्यासाठी प्रशासनानं दरवाढीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलाय. जर केंद्रानं हा प्रस्ताव स्वीकारला तर फर्स्ट क्लासच्या पासमध्ये जवळच्या पल्ल्यासाठी मोठी दरवाढ होणार आहे, पण लांब पल्ल्यांच्या पासमध्ये नाममात्र दरवाढ केली जाणार आहे. इतकंच नाही तर पश्चिम रेल्वेसोबत मध्य रेल्वेच्या तिकीट दरांवरही याचा परिणाम होण्याची चिन्ह आहेत. फक्त फर्स्ट क्लासच नाही तर सेकंड क्लासच्या प्रवास भाड्यात देखील वाढ करण्याची मागणी या प्रस्तावाद्वारे केली जाणार आहे. गेल्या वर्षभरात लोकलला थोडा थोडका नाही तर एक हजार चारशे कोटींचा तोटा झालाय आणि हाच तोटा भरून काढण्यासाठी प्रशासनानं आता हा उपाय शोधलाय. ही प्रस्तावित दरवाढ कशी असणार आहे आपण बघतोय. सीएसटी ते दादर सध्याचे सेकंड क्लासचा जो दर आहे तो पाच रुपये तिकिटाचा आहे, तो दहा रुपये म्हणजे दुप्पट होईल. सेकंड क्लास पास होईल एकशे वीस रुपयांचा, वीस रुपयांची वाढ होईल. तर फर्स्ट क्लासचा पास आहे तो होईल पाचशे रुपयांचा. सीएसटी ते घाटकोपर सेटिंग सेकंड क्लाससाठी तिकीट सध्याचं आहे दहा ते पंधरा होईल. सेकंड क्लासचा पास होईल एकशे ऐंशी रुपये, तर फर्स्ट क्लासचा पास आहे त्याचा दर होईल सातशे रुपये. सीएसटी ते ठाणे वीस रुपये तुम्हाला मोजावे लागतील जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर. आणि सेकंड क्लासच्या पासचे दर होतील अडीचशे रुपये आणि फर्स्ट क्लासच्या पासचे दर होतील नऊशे पासष्ट रुपये. सीएसटी ते कल्याण सेकंड क्लासचा तिकिटाचा दर होईल वीस रुपये, पाच रुपयांनी वाढून सेकंड क्लासचा पास होईल तीनशे तीस रुपयांचा, तर फर्स्ट क्लासचा पास हा एक हजार पंच्याण्णव वरून तेराशे रुपयांवरती जाईल. पश्चिम रेल्वेचं गणित आपण बघतोय. चर्चगेट ते दादर आता दहा रुपये तिकीट आहे ते तेवढंच राहील, पण सेकंड सेकंड क्लासचा जो पास आहे तो एकशे तीस वरून थेट एकशे साठ वर जाईल आणि फर्स्ट क्लास फर्स्ट क्लासचा पास आहे तो देखील सहाशे रुपये इतका होईल. चर्चगेट ते जोगेश्वरी प्रवास करणाऱ्यांसाठी पंधरा रुपये तिकीट दर नवीन आकारला जाईल जर प्रस्तावित दरवाढ लागू झाली तर. सेकंड क्लासचा पास दोनशे पंधरा रुपये इतकाच राहील, मात्र फर्स्ट क्लासचा पास आहे तो मात्र वाढेल आठशे पन्नास रुपये इतका होईल. चर्चगेट ते बोरिवली पाच रुपयांची दरवाढ होईल सेकंड क्लासच्या तिकिटांमध्ये, तर सेकंड क्लासचा पास हा दोनशे पन्नास रुपये होईल आणि फर्स्ट क्लासचा पास होईल नऊशे पासष्ट रुपये. चर्चगेट ते भाईंदर तिकीट पाच दरांनी वाढे पाच रुपयांनी वाढेल, तर सेकंड क्लासचा पास होईल दोनशे पासष्ट रुपये, फर्स्ट क्लासचा पास होईल एक हजार पंचेचाळीस रुपये. ही दरवाढ प्रस्तावित आहे.